कास पठार सातारा जिल्ह्यातील रमणीय पर्यटन स्थळ. मित्रांनो, सातारा या जिल्ह्याला निसर्गाचे वरदान लाभलेले आहे. सातारा हा जिल्हा दक्षिण महाराष्ट्राचा एक भाग असून या शहराच्या भोवती सात टेकड्या असल्यामुळे या शहराला सातारा असे नाव दिले. तसेच या शहराला ऐतिहासिक परंपरा देखील लाभलेली आहे. संपूर्ण भारतातीलच नव्हे तर जगभरातील पर्यटकसुद्धा या जिल्ह्याला भेट देण्यासाठी अगदी आवडीने येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून सातारा जिल्ह्यातील कास पठार या पर्यटन स्थळाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कास पठार हे पर्यटन स्थळ सातारापासून साधारणतः बावीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीस अनेक रानफुले या पठारावर फुललेली आपल्याला पाहायला मिळतील. कास पठारावर विविध प्रकारच्या दुर्मिळ प्रजाती सापडल्याने या पर्यटन स्थळाला दोन हजार बारामध्ये जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. हे पठार ऑगस्ट ते ऑक्टोबर दरम्यान फुलणाऱ्या विविध फुलांसाठी आणि फुलपाखरांसाठी प्रसिद्ध आहे. कास पठारापासून काही अंतरावर kas talav देखील आहे. याच कास तलावामधून संपूर्ण सातारा शहराला पाणी पुरवठा केला जातो. कास पठाराला भेट देण्यासाठी सुट्टीच्या दिवशी बरेच पर्यटक येत असतात. कास पठार हे साधारणतः सतराशे नव्वद हेक्टर परिसरामध्ये विस्तारलेले आहे. या पठारावर आठशे पन्नासपेक्षा जास्त फुलांच्या प्रजाती आढळून येतात. महाराष्ट्राच्या सात आश्चर्यामध्ये कास पठाराची निवड केलेली आहे. मागच्या वर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीमुळे कास पठार हे पर्यटन स्थळ बंद ठेवले होते, परंतु यावर्षी ऑगस्टपासून कास पठारावर पर्यटकांना जाण्यासाठी अनुमती दिलेली आहे. कास पठाराबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांची एक वेबसाईट देखील आहे. W W dot Kaas dot I N D dot in या वेबसाईटला तुम्ही भेट देखील देऊ शकता. कास पठाराला भेट देण्यासाठी आपल्याकडून शंभर रुपये एवढी फी आकारली जाते. कास पठाराच्या पायथ्याशी वाहन उभे करून पुढे कास पठारापर्यंत पोहोचण्यासाठी मिनी बसची व्यवस्था देखील केलेली आहे. या मिनी बस पर्यटकांच्या येण्या जाण्याच्या व्यवस्थेसाठी असतात. या व्यतिरिक्त कास पठारावर आपल्याला एकीव धबधबा, घाटाई देवी मंदिर, नवरा नवरीचा डोंगर, सह्याद्रीनगर पवनचक्की प्रकल्प, kas talav, वजराई धबधबा अशा अनेक पर्यटन स्थळांना भेट देता येईल. कास पठार हे ठिकाण पुण्यापासून एकशे अठ्ठावीस किलोमीटर तर मुंबईपासून दोनशे त्र्याहत्तर किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मुंबई, पुणे या दोन शहराव्यतिरिक्तही महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून कास पठाराला भेट देण्यासाठी पर्यटक येत असतात. तर मित्रांनो, कास पठाराबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.